सातारा इथं होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पानिपतकार Vishwas Patil यांचीच निवड झाली आहे. मपासच्या पुणे कार्यालयामध्ये झालेल्या बैठकीनंतर अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी ही निवड जाहीर केलेली आहे. येत्या जानेवारीमध्ये हे संमेलन होत आहे. पाहूयात.
साताऱ्यामध्ये येत्या जानेवारीत भरणाऱ्या 99व्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदासाठी कोसलाकार नेमाडेंनी स्पष्ट नकार दिल्यानंतर या पदासाठी प्रवीण दवणे, रंगनाथ पठारे आणि Vishwas Patil ही तीन नावं चर्चेत होती. त्यापैकी सर्वाधिक पसंती ही विश्वास पाटलांच्या नावाला मिळाल्यानं महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या बैठकीत त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. साहित्य महामंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांनी विश्वास पाटलांच्या नावाची घोषणा केली आहे.
जे 99 अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलन होणार आहे, त्या संमेलनाच्या अध्यक्षपदी साहित्य महामंडळाने ज्येष्ठ साहित्यिक पानिपतकार Vishwas Patil यांची एकमताने निवड केली. साहित्य महामंडळाच्या घटनेनुसार घटक समाविष्ट संलग्न संस्थांनी आणि जे विद्यमान संमेलनाध्यक्ष आहेत त्यांनी एक एक नाव द्यायचं होतं, तर सर्व संस्थांच्याकडून Vishwas Patil यांचं नाव अग्रक्रमाने आलं आणि त्यामुळे कुठलंही मतदान घ्यावं लागलं नाही, अध्यक्षांनाही आपलं मत नोंदवावं लागलं नाही आणि त्यांची एकमताने निवड झाली.
पानिपतकार Vishwas Patil यांच्या साहित्यिक कामगिरीची वेगळी ओळख करून देण्याची काहीच गरज नाही, पण तरीही प्रेक्षकांच्या उजळणीसाठी त्यांच्या प्रमुख ग्रंथसंपदेवर एक नजर टाकूयात. पानिपत, झाडाझडती, पांगिरा, संभाजी, क्रांतीसूर्य या त्यांच्या काही गाजलेल्या कादंबऱ्या. सोबतच लस्ट फॉर लालबाग, चंद्रमुखी, महानायक, महासम्राट, दुडिया, आंबी, नागकेसर, गाभुळलेल्या चंद्रमनात या कादंबऱ्या सुद्धा त्यांच्या प्रचंड गाजल्या. सोबतच पानिपतचं रणांगण हे नाटक. पानिपतकारांना आजवर मिळालेल्या पुरस्कारांची यादी सुद्धा खूप लांबलचक आहे. त्यामुळे तुर्तास आम्ही त्यांची प्रचंड लोकप्रिय कादंबरीकार आणि झाडाझडतीच्या लिखाणावरून तरी तितकेच संवेदनशील प्रशासकीय अधिकारी एवढीच ओळख करून देतो. दरम्यान साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांनीही आनंदच व्यक्त केला आहे.
सातारशी माझं नातं खूप जवळचं जुनं आहे. जी भूमी ना. ह. आपटे किंवा अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील यांची आहे, त्या भूमीमध्ये आणि माझे गुरु शंकर सारडा हे सातारचे होते आणि बॅरिस्टर PG Patil हे माझी दोन गुरुस्थानं ही सातारची होती. त्यामुळे त्या भूमीमध्ये मला ही संधी मिळाली हे मी माझं भाग्य समजतो.
खरं तर Marathi Sahitya Sammelan म्हटलं की वाद हे ओघानं आलंच, पण यंदा दांडगा प्रशासकीय अनुभव असलेले आणि आपल्या शैलीपूर्ण लिखाणामुळे प्रचंड लोकप्रियता लाभलेले विश्वास पाटीलच या साताऱ्याच्या संमेलनाला अध्यक्ष म्हणून लाभल्यानं आशा करूयात की यंदाचं संमेलन तरी कोणत्याही वादाशिवाय पार पडेल. चंद्रकांत फुंदे, Zee 24 Taas, Pune.